धानोरा येथील बाजार गल्लीचा राजा गणेश मंडळाची आरती व ग्रामपंचायत अंतर्गत आधुनिक वातानुकूलित जीमचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न. नंदुरबार तालुक्यातील धानोरा येथे जिल्ह्याचे विद्यमान खासदार गोवाल पाडवी, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, जिल्हा परिषद सदस्य तथा आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित, ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्या हस्ते सामूहिकरित्या बाजार गल्लीचा राजा गणेश मंडळाच्या श्री गणेशाची आरती करण्यात आली. तसेच धानोरा ग्रामपंचायतीच्या पेसा निधी अंतर्गत आधुनिक वातानुकूलित व्यायामशाळेचे उद्घाटन नंदुरबार जिल्ह्याचे खासदार गोवाल पाडवी तथा इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, जिल्हा परिषद सदस्य भरत गावित, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, नंदुरबार तालुक्याचे माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती विक्रमसिंग वळवी, लोकनियुक्त सरपंच रीनाताई पाडवी, जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, पंचायत समिती सभापती अंजना वसावे, उपसभापती संतोष साबळे, पंचायत समिती सदस्य तेजस पवार, कमलेश महाले, नगरसेवक परवेज खान आदी मान्यवर उपस्थित होते. व्यायामशाळेच्या उद्घाटनाप्रसंगी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी म्हणाले की धानोरा येथील वातानुकूलित व्यायामशाळा संपूर्ण जिल्ह्यात नाही, अशी व्यायामशाळा धानोरा ग्रामपंचायतीने बनविली आहे. उद्घाटनानंतर व्यायामशाळेची पाहणी केली आणि गावातील तरुण युवकांना व्यायामाची आवड निर्माण व्हावी तसेच व्यसनापासून दूर राहून युवकांनी आरोग्य चांगले ठेवावे या उद्देशाने ग्रामपंचायतीने एक वेगळा उपक्रम राबविला आहे. खरंच कौतुकास्पद आहे, असेही ते म्हणाले. या कार्यक्रमासाठी परिसरातील सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.